कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सोन्यासारखी घरे सांभाळा, विकू नका असं मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलंय. भारताने पाकिस्तानला कडक सल्ला दिलाय. खाद्यपदार्थांतील भेसळीला आळा बसणार आहे. मुंबईतील प्रवास अधिक वेगवान होणार आहे. ही कंपनी कर्मचाऱ्यांच्या पगारात ऐंशी टक्के वाढ करणार आहे. सुनील गावसकर यांनी बालरुग्णांच्या पालकांशी संवाद साधलाय. रजनीकांत टीकाकारांच्या निशाण्यावर आलेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज पंधरा ऑगस्ट, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुख्यमंत्र्यांनी मुंबईकरांना केलेल्या आवाहनाची. एक काळ होता लोक सोने सांभाळून ठेवायची, पण आज मुंबईतील परिस्थिती वेगळी आहे. येथे सोन्याहून अधिक मोल घराला आलंय, त्यामुळे ते जपा, कोणत्याही मोहापायी घर विकू नका असे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडीडी वासियांना केले. मुंबईकरांच्या घामातून मुंबई उभी राहिली आहे, त्यामुळे येथे मुंबईकर टिकला पाहिजे, त्यासाठी सरकारही सकारात्मक असल्याचे ते म्हणाले. मुंबईत वरळी, नायगाव आणि नाम जोशी मार्ग येथील बीडीडी चाळींचा म्हाडाच्या माध्यमातून पुनर्विकास केला जातोय. वरळी बीडीडीच्या जागेवर उभारलेल्या इमारतीतील पाचशे छप्पन्न रहिवाशांना प्रातिनिधिक स्वरूपात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या हस्ते माटुंगा येथील यशवंत नाट्यमंदिर येथे चावी वाटप करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले की गेल्या पंचवीस वर्षांपासून बीडीडी पुनर्विकासाची केवळ चर्चाच व्हायची. कोणीतरी विकसक येईल आणि पुनर्विकास करेल असे प्रत्येकाला वाटायचे. पण दहा वर्षांपूर्वी आम्ही सत्तेत येताच सरकारच्या माध्यमातून बीडीडींचा पुनर्विकास करण्याचा निर्णय घेतला. त्यातील अडथळे दूर करीत आज पहिल्या टप्प्यात पाचशे छप्पन्न जणांना घरे देतोय. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये दुसऱ्या टप्प्यातील घरे दिली जाणार असल्याचेही त्यांनी सांगितले. दरम्यान बीडीडी वासियांना दिल्या जाणाऱ्या घरांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सकाळी प्रत्यक्ष इमारतीत जाऊन पाहणी केली. यावेळी रहिवाशांनी त्यांचे जोरदार स्वागत केले. बीडीडी पुनर्विकासाअंतर्गत पोलिसांनाही पन्नास लाखात घरे दिली जाणार होती. मात्र राज्य सरकारने पोलिसांबाबत सकारात्मक विचार करून पन्नास लाखांऐवजी अवघ्या पंधरा लाखात घरे देण्याचा निर्णय घेतल्याचेही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे भारताने पाकिस्तानवर केलेल्या टीकेची. भारताने पुन्हा एकदा पाकिस्तानवर टीका केली आहे. पाकिस्तानी लष्कर प्रमुख असीम मुनीर आणि पंतप्रधान शाहबाज शरीफ यांच्या धमक्यांवर भारताने म्हटलंय की शेजारी देशाने नियंत्रणात राहावे, अन्यथा त्याला दुःखद परिणामांना सामोरे जावे लागेल. काही दिवसांपूर्वी त्यांनी जे केले तेच ते पुन्हा करतील, म्हणून पाकिस्तानने आपल्या मर्यादेत राहावे. अलीकडच्या काळात सिंधू पाणी कराराबाबत पाकिस्तानी लष्कर प्रमुख आणि पंतप्रधान शाहबाज यांनी भारताविरुद्ध ज्या प्रकारची विधाने केली आहेत ती असह्य आहेत. जनरल मुनीर आणि पंतप्रधान शाहबाज यांच्या विधानांबद्दल विचारले असता परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल म्हणाले की पाकिस्तान सतत भारताविरुद्ध द्वेषपूर्ण टिप्पण्या करतंय. ते आपले अपयश लपवण्यासाठी वारंवार भारत विरोधी विधाने करतंय. ही त्याची जुनी सवय आहे. पाकिस्तानने आपल्या वक्तृत्वावर आवर घालायला हवा, अन्यथा कोणत्याही धाडसाचे दुःखद परिणाम होतील, जसे अलीकडेच दिसून आले. मुनीर यांनी अमेरिकेतील एका खाजगी कार्यक्रमात भारताला अणुहल्ल्याची धमकी दिली होती. जर पाकिस्तानचे अस्तित्व धोक्यात आले तर ते अर्धे जग आपल्यासोबत घेऊन जाईल, असे त्यांनी म्हटले होते. त्यांनी म्हटले होते की सिंधू नदी ही भारताची खाजगी मालमत्ता नाही. जर त्यांनी त्यावर धरण बांधले तर ते दहा क्षेपणास्त्रांनी नष्ट केले जाईल. त्याचवेळी शाहबाज शरीफ यांनीही असेच विधान केले होते. शाहबाज म्हणाले होते की भारताला पाकिस्तानकडून एक थेंबही पाणी घेऊ दिले जाणार नाही. जर भारताने तसे करण्याचा प्रयत्न केला तर त्याला असा धडा शिकवला जाईल जो तो कधीही विसरणार नाही. सिंधू पाणी करार स्थगित केल्यानंतर पाक पंतप्रधानांनी हे विधान केले होते. सिंधू पाणी करारावरील लवाद न्यायालयाच्या निर्णयावर भारताने म्हटलंय की आम्ही तो निर्णय कधीही स्वीकारला नाही. त्याचे निर्णय अधिकार क्षेत्राबाहेर आहेत. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे अन्न सुरक्षा आणि औषध प्रशासनाची. अन्न सुरक्षा आणि औषध प्रशासनाने सणासुदीच्या काळात भेसळ आणि असुरक्षित अन्न पदार्थांना आळा घालण्यासाठी राज्यव्यापी विशेष मोहीम सुरू केली आहे. एफ डी ए आयुक्तांच्या मते या मोहिमेचा पहिला टप्पा पंचवीस ऑक्टोबरपर्यंत चालेल, जो दिवाळीच्या उद्दिष्टाने सुरू करण्यात आलाय. या मोहिमेअंतर्गत तीन हजार अन्न नमुन्यांची चाचणी केली जाईल. आयुक्त राजेश नार्वेकर म्हणाले की या विशेष मोहिमेअंतर्गत राज्यभरातील अन्न निरीक्षकांची तपासणी करून तीन हजार तपासणी नमुने घेऊन ते चाचणीसाठी पाठवण्यात येणार आहेत. नंतर सात हजार पाचशे अन्न व्यवसाय संचालकांना प्रशिक्षण देण्याचे लक्ष्य ठेवण्यात आलंय. यावेळी मोहिमेचे लक्ष्य केवळ नियामक कारवाईपुरते मर्यादित राहणार नाही, तर ते तीन विभागांची संयुक्त जबाबदारी म्हणून स्वीकारण्यात आलंय. नियामक अधिकारी, अन्न उत्पादक आणि ग्राहकांची ही संयुक्त जबाबदारी आहे. एफ डी ए केवळ मिठाई, तेल, हॉटेल आणि कच्च्या मालाचे नमुने तपासणार नाही, तर उत्पादकांशी थेट संवाद साधेल, त्यांना सुरक्षित अन्न उत्पादनाच्या मानकांबद्दल प्रशिक्षण देईल. तसेच ग्राहकांना त्यांनी कोणत्या विक्रेत्याकडून वस्तू खरेदी कराव्यात, त्यांची मुदत संपण्याची तारीख कशी तपासावी आणि गुणवत्ता कशी ओळखावी याबद्दल जागरूक केले जाईल. राजेश नार्वेकर म्हणाले की आमचे उद्दिष्ट केवळ दोषींवर कारवाई करणे नाही, तर सर्व विभागांच्या सहभागाने उत्सवांमध्ये लोकांच्या ताटात सुरक्षित आणि दर्जेदार अन्न पोहोचेल याची खात्री करणे आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे मुंबईतील प्रवासाची. मुंबईतील वाहतुकीचा वेग वाढावा, नागरिकांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज आणि वेळेत पोहोचता यावं म्हणून मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण प्रयत्नशील आहे. वाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असलेले पायाभूत प्रकल्प वेगाने पूर्ण केले जात आहेत. त्यामुळे मुंबईतील कनेक्टिव्हिटीला गती मिळत असल्याचे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. एम एम आर डी एने सांताक्रूज चेंबूर लिंक रोडवर वाकोला येथे उभारलेला केबल स्टे पूल, कलानगर येथील उपउड्डाण पूल, मुंबई मेट्रो प्रशिक्षण संस्था मालवणी येथील कर्मचारी निवासी इमारतीचे गुरुवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. भारतातील पहिलाच तीव्र वळणाचा केबल स्टे पुलाचे काम पूर्ण होणे ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे पूर्व आणि पश्चिम द्रुतगती महामार्गांदरम्यानचा प्रवास अधिक सोपा होणार आहे. बीकेसीतून बाहेर पडण्याचे सहापैकी पाच मार्ग तयार झालेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे जागतिक I T company Cognizant Technology सोल्युशन्सची. देशातील सर्वात मोठ्या I T कंपनीमध्ये बारा हजार कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्याची चर्चा जोरात सुरू आहे. मात्र दुसरीकडे जागतिक I T company Cognizant Technology Solutions आपल्या कर्मचाऱ्यांना ऐंशी टक्के पगारवाढ देण्याची तयारी करत आहे. या सगळ्यात सर्वात मनोरंजक गोष्ट म्हणजे ही अमेरिका स्थित कंपनी भारतीय वंशाची आहे, जी आपल्या कर्मचाऱ्यांना मोठी पगारवाढ देणार आहे. ते एक नोव्हेंबरपासून त्यांच्या पात्र कर्मचाऱ्यांपैकी ऐंशी टक्के कर्मचाऱ्यांना पगारवाढ देईल. सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना उच्च एकल अंकात पगारवाढ मिळेल. गेल्या वर्षी कंपनीने चार महिन्यांसाठी पगारवाढ पुढे ढकलली होती. ऑगस्टमध्ये एक टक्का ते पाच टक्के वाढ दिली होती, तर यावर्षी नोव्हेंबरपर्यंत वाट पाहावी लागणार आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. हृदयविकार असलेल्या बाळांची शस्त्रक्रिया यशस्वी झाल्याचे शब्द डॉक्टरकडून पालकांच्या कानी पडल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद मी जवळून पाहिलाय. हा जीवनातील सर्वोत्तम आनंद आहे, असे उद्गार क्रिकेटपटू सुनील गावस्कर यांनी खारघर येथील Shri Sathya Sai Sanjeevani centre for child heart care रुग्णालयात काढले. खारघर येथील Shri Sathya Sai Sanjeevani centre for child heart care रुग्णालयास सुनील गावस्कर यांनी भेट देऊन बालरुग्ण आणि त्यांच्या कुटुंबियांशी मनमोकळा संवाद साधला. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे सुपरस्टार रजनीकांत यांच्यावर होणाऱ्या टीकेची. सुपरस्टार रजनीकांत यांचा बहुप्रतीक्षित सिनेमा कुली प्रदर्शित झालाय. सुरुवातीला रजनीकांत यांना सोबिनच्या निवडीबाबत काही शंका होत्या, कारण त्यांनी आधी सोबिनच्या कामाची पाहणी केलेली नव्हती. रजनीकांत यांनी एका कार्यक्रमात सांगितलं की या भूमिकेसाठी लोकेश सरला फहाद फाझिल कास्ट करायचं होतं, पण त्याच्या तारखा मिळाल्या नाहीत. त्यानंतर सोबिनची निवड झाली. सुरुवातीला मला काही शंका होत्या, पण त्यानंतर त्याने अप्रतिम काम केलं. सोबिनला टक्कल आहे तर तो कसा शोभून दिसेल? रजनीकांत यांच्या या विधानामुळे काही प्रेक्षकांनी सोशल मीडियावर जोरदार टीका केली आहे. अनेकांनी याला बॉडी शेमिंग म्हणून पाहिले आणि प्रश्न उपस्थित केला की तुमच्या डोक्यावर तरी केस आहेत का? यासारख्या प्रतिक्रिया पाहायला मिळाल्या. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.